सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.
नमस्कार, मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra न्यूजसाठी. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भुषण गवई यांच्यावर न्यायालयात राकेश किशोर तिवारी नामक व्यक्तीने बूटफेक हल्ला केला. त्याचा निषेध हडपसरमध्ये Republican Party of India Athawale गटाच्या पक्षाने घोषणाबाजी करीत तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. निषेध आंदोलनाचे नेतृत्व रिपब्लिकन पक्षाचे पुणे शहर उपाध्यक्ष महादेव कांबळे व हडपसर अध्यक्ष महादेव दंदी, पश्चिम महाराष्ट्र प्रदेश महिला अध्यक्षा शशिकलाताई वाघमारे यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. मनुवादी राकेश किशोर तिवारी यांच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल करून त्यास कडक शासन करावे, संविधान विरोधी कृत्य करणाऱ्या देशद्रोही राकेश यास फाशीची शिक्षा द्यावी, अशा विविध प्रकारच्या घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी हडपसरमधील रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते पुणे शहर उपाध्यक्ष वरिष्ठ कालिदास गायकवाड, पश्चिम महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे, उपाध्यक्ष महादेव कांबळे, हडपसर अध्यक्ष महादेव दंदी, उपाध्यक्ष संतोष खरात, वाहतूक आघाडी पुणे जिल्हाध्यक्ष यादव हरणे, कामगार आघाडी शहर अध्यक्ष रामभाऊ कर्वे, कार्याध्यक्ष डॉक्टर प्रसाद जोगदंड, मारुती कांबळे, महिला उपाध्यक्ष लिंबोनी वाघमारे, कार्याध्यक्ष सतीश आल्हाट, सुखदेव कांबळे, शंकेश पवार, सरचिटणीस आशिष आल्हाट, राहुल कांबळे, मिलिंद बनसोडे, मारुती गायकवाड, सुरज जाधव, आदिनाथ गायकवाड, सागर गायकवाड, संगीता लांडगे, बालिका निरगुडे, बसू हेले, रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. हडपसर पोलीस स्टेशनचे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक जगदाळे यांना वरील विषयाचे निवेदन देण्यात आले. मी विजय वाघमारे, Bedhadak Maharashtra न्यूजसाठी.
या संसदीय लोकशाहीमध्ये भारत देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण साहेब गवई यांच्यावर एका सनातनी विचाराच्या व्यक्तीने जो भ्याड हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली Republican Party of India Hadapsar शाखेच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. माझी या ठिकाणी सरकारला विनंती आहे की भूषण गवई साहेब हे काही कुठल्या आरक्षणाच्या माध्यमातून त्या स्थानावर जाऊन बसलेले नाहीत. त्यांचे अफाट अभ्यास, प्रचंड इच्छाशक्ती आणि प्रचंड संघर्षाच्या माध्यमातून न्याय व्यवस्थेमध्ये, ज्युडिशरीमध्ये कुठल्याही आरक्षणाची तरतूद नसताना आपल्या स्वतःच्या अभ्यासाच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रेरणेने आणि विचारांनी प्रगत होऊन या ठिकाणी त्या सर्वोच्च स्थानी या ठिकाणी गेलेला आहे. परंतु एका जातीय मानसिकतेतून एका माणसाने तुम्ही सामाजिक बांधिलकीचं कुठलंही भान न ठेवता या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यावर चप्पल फेकीचा घृणास्पद प्रकार केला. त्याच्यामुळे सर्व भारतीयाची मान शर्मेने या ठिकाणी खाली गेलेली आहे. सर्व आंबेडकरी चळवळीचा या ठिकाणी अपमान झालेला आहे. भारतीय संविधानाचा अपमान झालेला आहे. भारतीय लोकशाहीचा अपमान झालेला आहे आणि हा अपमान संपूर्ण भारत सहन करणार नाही. म्हणून संपूर्ण भारतामध्ये संवेदनशील आणि तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी उठतायत. या गवई साहेबांवर झालेला हल्ला हा त्यांचा वैयक्तिक हल्ला नसून आज भारतीय लोकशाहीवर झालेला हल्ला असं आम्ही मानतो आणि या घटनेचा आम्ही तीव्र या ठिकाणी निषेध करतो.
न्यायाधीश गवई साहेब यांच्यावर थेट हल्ला करणाऱ्यांचा पहिल्यांदा मी निषेध करत आहे. रिपब्लिकन पार्टी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या महिलांच्या तर्फे मी निषेध करते आणि त्यांना ज्यांनी हल्ला केलेला आहे त्या भडव्याला कडक एवढंच बोलते. जय भीम.
या ठिकाणी खऱ्या अर्थाने भारतीय संविधानावर या भ्याड हल्ला झालेला आहे. म्हणजे सरन्यायाधीश भारताचे गवई साहेब यांच्यावर जो भ्याड हल्ला झालेला आहे, त्याचा तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने हा सरन्यायाधीशांवर हल्ला नसून हा संपूर्ण भारतीय व्यवस्थेवर व नागरिकांवरचा हल्ला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे भारतीय संविधान लिहून या देशाला सुजलाम सुफलाम बनवलेलं आहे. सर्व जाती धर्मातील लोकांना एकत्र बांधण्याचं काम खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. आणि सर न्यायाधीशांवर हा जो भ्याड हल्ला झालेला आहे, खऱ्या अर्थाने रिपब्लिकन पक्ष याचा निषेध व्यक्त या ठिकाणी करतो आणि या ठिकाणी
करतो. आणि माननीय रामदास आठवले साहेब यांच्या नेतृत्वात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हडपसर मतदारसंघाच्या वतीनं आज त्यांचा निषेध करण्यासाठी सर्व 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 कार्यकर्ते, नेते, सर्व आले त्यांचा निषेध करण्यासाठी त्यांचा मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे. खरं म्हणजे या किशोर तिवारीने जो हा भ्याड हल्ला केला या मनुवाद्यांनी, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश गवई साहेब हे म्हणजे हाच म्हणजे न्याय देणारी व्यवस्था आहे ही. आणि या न्याय देणाऱ्या व्यवस्थेवर जर असा जर घातपात होत असेल तर न्याय व्यवस्था आपली सुरक्षित नाही. हा हल्ला गवई साहेबावर झाला नसून हा आपल्या न्याय व्यवस्थेवर हल्ला झालेला आहे. खरोखर याचा निषेध व्हायलाच पाहिजे आणि या मनुवाद्या भडव्याला त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल हा केलाच पाहिजे. आणि सर्वीकडे आज म्हणजे याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर मोठं आंदोलन उभारू आणि एवढंच बोलतो. जय भीम.
सडेतोड व ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Bedhadak Maharashtra News. आपली बातमी, आपला परिसर.